Pandharichi Wari भक्ती आणि ज्ञानाधिष्ठ व्रत आहे, समानतेचं आणि एकतेचं. रात्री 10 वाजता आमचा प्रवास सुरू झाला. मी आणि माझा मित्र पोचलो कल्याण स्टेशनला. तेथून आम्ही पुणे स्टेशनला पोचलो व तेथून pandharpur बस पकडून सकाळी 4 वाजता आम्ही पंढरपूरमध्ये पोचलो. तिथे एका मठामध्ये माझी आई आणि माझे गावचे लोक अगोदरच आले होते. त्यांची गाठभेट घेतली आणि सकाळी 6 वाजता चंद्रभागा नदीवर आंघोळीला पोचलो. आंघोळ करून झाल्यावर आम्ही सर्वजण गेलो आपली जगाची mauli यांच्या दर्शनाला. बघतो तर काय, भल्या मोठ्या रांगा. मग काय, आम्ही पण देवाचं नाव घेतलं आणि रांगेत उभे राहिलो. तब्बल 12 तासांनी पांडुरंगाचं दर्शन झालं. मन मंत्रमुग्ध झालं. देवाचं दर्शन घेऊन झाल्यावर आम्ही मठावर परत चाललो. मठावर पोचल्यावर आमचा उपवास असल्यामुळे वरी तांदूळ खाल्ले आणि खूप कंटाळा आला होता म्हणून झोपून गेलो. दुसऱ्या दिवशी लवकर उठून आंघोळ केली व गेलो pandharpur फिरायला. खूप मस्त वाटलं. पंढरपूरमध्ये आल्यापासून आपल्या जीवनाचं सार्थक झालं. एके जागी मन ठेवा, नाद करा अखंड, vitthal नाम स्मरणी धरुनी होईल जीव निर्मळ. pandharpur फिरून झाल्यावर आमचा घरी येण्याचा परतीचा प्रवास सुरू झाला. शेवटी शेवटी मी एवढंच म्हणेल, बोलावा vitthal, पहावा vitthal, करावा vitthal, जीवी भाव. रामकृष्ण हरी. असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ शेअर करीत राहील. तुम्ही पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या परिवाराचा एक भाग बना. चला.